हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे अपूर्ण स्पर्शाची कहाणी. पुण्यातील शनिवारवाड्याजवळच्या जुन्या गल्लीमध्ये एक सुंदर पण जुन्या शैलीचं कॅफे होतं. कॅफे शांतता. त्या दिवशी दुपारी बाहेर पाऊस पडत असताना कॅफेच्या आतल्या कोपऱ्यात बसून अनया तिचं स्केचबुक उघडून काहीतरी रेखाटत होती. दरवाजा उघडला आणि आत आला रोहन देशमुख. उंच, गव्हाळ वर्णाचा, साध्या कपड्यातला, पण चेहऱ्यावर आत्मविश्वास आणि डोळ्यांत एक गूढ ओढ. त्याच्या हातात जुन्या पुस्तकांची एक गठ्ठी होती आणि कपाळावर पावसाचे थेंब अजून चमकत होते. रोहनने नजरेतूनच टेबल मागितलं. पण तेव्हा कॅफे भरलेलं होतं. अनयाच्या टेबलवर एकच खुर्ची मोकळी होती. तो हलकेच विचारतो, "बसू का?" ती हसली, "हो, नक्की." त्या छोट्याशा संभाषणानं दोघांच्या आयुष्यातली पहिली रेष उमटली. दिवस जात गेले आणि रोहन व अनया कॅफेत वारंवार भेटायला लागले. तो तिचं स्केचबुक पाहायचा, ती त्याच्या पुस्तकांबद्दल बोलायची. कधी कधी त्यांच्या नजरा इतक्या खोल जात की बाकीचं जग धूसर वाटे. एक दिवस पावसाळ्यात दोघं कॅफेतून बाहेर पडले आणि अचानक आलेल्या पावसात भिजतच जुन्या पुलावर थांबले. थंड वारा, पावसाचा गंध आणि तिच्याजवळ येणारा रोहन. अनयाला जाणवलं, तिचं हृदय धडधडतंय, पण ती पळून जाऊ शकत नाही. रोहनने तिच्या ओल्या केसांना हलकेच बाजूला सारलं. तिच्या डोळ्यांत पाहत फक्त कुजबुजला, "तुझ्या नजरेत काहीतरी आहे, जे मला समजून घ्यायचंय." अनयाचा श्वास थांबला. त्यांचे हात एकमेकांत गुंतले. त्या स्पर्शात काहीतरी अपूर्ण होतं. जणू पुढचं पाऊल टाकण्यासाठी दोघेही घाबरत होते. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.